श्री दत्ताजी मेघे बालकल्याण शिक्षण संस्थाद्वारा संचालित स्कूल ऑफ स्कॉलर्स कब्स येथे तीन जानेवारी रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. के जी टूची विद्यार्थिनी कुमारी ओजस्वी खडसे सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषेत आली होती. प्राचार्य प्रायमरी हेड शबाना खान मॅडम यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन केले. प्री प्रायमरी हेड मा शबाना मॅडम आणि शिक्षिका वर्षा देशमुख यांनी सावित्रीबाई फुले यांच्या कार्याबद्दल माहिती दिली. प्री प्राय प्रायमरी हेड माननीय शबाना खान मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षिका प्रणिता जोशी, रेणुका सबाने, वर्षा देशमुख, राणी रावेकर, आकांक्षा महल्ले, प्राजक्ता दारुंडे, श्रद्धा राय, अश्विनी नांदने, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक प्रयत्न केले. श्री दत्ताजी मेघे बालकल्याण शिक्षण संस्था संचालित एस ओ एस कब्स, बुधवार बाजार रोड, धामणगाव रेल्वे येथे ख्रिसमस सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. येशू ख्रिस्त यांनी त्यांच्या जीवन प्रवासामध्ये प्रेम, करुणा आणि क्षमाशीलतेचे महत्त्व सांगितले. त्यांनी लोकांना देवाशी जोडण्यासाठी आणि शेजाऱ्यांवर प्रेम करण्याची प्रेरणा दिली. ख्रिसमस हा येशू ख्रिस्ताच्या जन्माचा स्मरणार्थ साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा ख्रिश्चन सण आहे. हा सण पंचवीस डिसेंबर रोजी साजरा केला जातो आणि लोक त्यांच्या कुटुंबासह आणि मित्रांसह येशू ख्रिस्ताच्या जन्माचे स्मरण करण्यासाठी प्रार्थना, गाणे आणि भेटवस्तूंची देवाणघेवाण करून एकत्र येतात. शिक्षिका श्रद्धा रॉय आणि प्री प्रायमरी हेड मा शबाना खान यांनी विद्यार्थ्यांना ख्रिसमसच्या सणाविषयी माहिती दिली. मुख्याध्यापिका माननीय प्रचिती धर्माधिकारी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. वर्ग नर्सरी ते के जी टूचे विद्यार्थी सँटाक्लॉजच्या वेशभूषेत आले होते. नर्सरीची विद्यार्थिनी विहा चांडक मदर मेरी यांच्या वेशभूषेत आली होती. के जी वनचा विद्यार्थी श्रियांश निंगोट जीसस ख्रिस्त यांच्या वेशभूषेत आला होता. रुही चव्हाण ही विद्यार्थिनी परीच्या वेशभूषेत आली होती. या कार्यक्रमाचे आयोजन मुख्याध्यापिका माननीय प्रचिती धर्माधिकारी आणि प्री प्रायमरी हेड मा शबाना खान यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रणिता जोशी, रेणुका साबणे, वर्षा देशमुख, आकांक्षा महल्ले, राणी रावेकर, प्राजक्ता दारुंडे, श्रद्धा रॉय, अश्विनी नांदरे यांनी सहकार्य केले.